नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. तिरंगा यात्रा, जनसंवाद यात्रा आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची सुरू आहे. त्यांचा आजचा पठार भागावरचा हा दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी आपण आता आलेलो आहेत, घारगाव परिसरामध्ये आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी त्यांची सभा छोटीखानी देखील संपन्न झालेली आहे. मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः आमदार डॉक्टर किरण लहामटे आहेत. साहेब, ही काही जनसंवाद यात्रा आहे, अनेक यात्रा आतापर्यंत पाहिल्यात, मतं मागण्यासाठी होत असतात, मात्र तुमच्या भाषणामध्ये मतांचं तर काही दिसतच नाही आहे, नेमके काय समजायचं?
ही तिरंगा जनसंवाद यात्रा ही मी अकरा ऑगस्टपासून सुरू केली. खरं तर देशाला स्वातंत्र्य भेटून अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहे. मधल्या काळामध्ये आपण अमृत महोत्सवी वर्ष पण सुरू म्हणजे साजरं केलं. आपण पाहतो शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या समस्यांवरतीच आपलं सगळं राजकारण, लोकांच्या मागण्या असं सगळं चाललं आहे. तर एकदा जाऊन ह्या लोकांना भेटावं, मायबाप जनतेला भेटावं आणि त्यांच्या समस्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण होतं, काय सुटल्यात, काय राहिल्यात आणि त्याबरोबर देशाबद्दलची भावना काय. आपण प्रत्येकजण भारत माता की म्हटलं की जयघोष करून करतो, वंदे म्हटलं की मातरम आपल्या याच्यातून म्हणजे प्रत्येकाच्या याच्यात देशभक्ती भरलेली आहे. परंतु मी मधी एक पुण्यामध्ये एक क्लिप व्हायरल होती व्हॉट्सअपवरती की एक वार्ताहर एका मुलीला विचारतोय की ती सावित्रामाईंचा फोटो होता का, हे फोटो कुणाचा आहे, तर तिला तो सांगता येत नव्हता का तिला सावित्रामाई जर ओळखायला येत नाही, ज्या मुलींच्या शिक्षणासाठी एवढी मोठी क्रांती ज्या सावित्रामाईने केली ती सावित्रामाई जर मुलींना ओळखायला येत नाही तर याचा अर्थ हा क्रांतीचा इतिहास, हा देश घडवणाऱ्यांचा इतिहास तुम्ही कुठेतरी विसरत चाललाय का काय. आणि ह्या निमित्तानं मग गावाशी जातोय, संवाद साधतोय की देशाला जी क्रांतीचा इतिहास आहे, जहाल आणि मवाळ ह्या दोघांच्याही यांना हे स्वातंत्र्य देशाला भेटले, याच्यासाठी कितीतरी क्रांतिकारकांनी आहुती दिले. आणि त्यातलं महत्त्वाचं म्हणजे की जे काही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आहे यांनी पहिलं बंड उभं केलं, त्यांना साथ देणारा देवजी आव्हाड होता, त्याला साथ देणारा राया ठाकर, लक्षा ठाकर, वेगवेगळ्या जाती समाजाची बहुजन जी लोकं होती ती पण त्या बंडामध्ये होती. असा ह्या क्रांतीचा वारसा आपल्या अकोले तालुक्याला, संगमनेर तालुक्याला आहे. आपल्या संगमनेरमध्ये पण कितीतरी स्वातंत्र्य सेनानी आहे. आणि मग याच्यामध्ये तुम्ही आज वासुदेव बळवंत फडकेंनी जे केलेलं बंड आहे इंग्रजांविरुद्ध, किंवा भगतसिंग सुखदेव राजगुरूंनी घेतलेली देशासाठी हसत हसतची फाशी, का कधीतरी ही माझी मायभूमी स्वातंत्र्य होणार आहे, कधीतरी हिला स्वातंत्र्य भेटणार आहे, कधीतरी हा तिरंगा फडकणार आहे, ही स्वप्न पाहून हे केले चापेकर बंधूंनी केलेलं बलिदान. किंवा आज तुम्ही जर त्या जालियनवाला बाग हत्याकांड त्या ठिकाणी गेले तर तिथे गोळ्यांचे निशाण पाहिले तर अंगावरती शहारे येत आहेत. किंवा नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं आठ ऑगस्टला जशी धरपकड एकोणीसशे बेचाळीसला झाली आणि बऱ्याच क्रांतिकारकांना, बरेच नेते मंडळाला त्यावेळेला जेलमध्ये टाकलं इंग्रज सरकारनं. दुसऱ्या दिवशी सगळे भारतातील लोक रस्त्यावरती आले.
आपले पूर्वज रस्त्यावरती आले आणि त्यांनी इंग्रजांविरुद्ध चले जावची घोषणा दिली. तो क्रांती दिन पहिलं खरं तर नऊ ऑगस्टपासून तर पंधरा ऑगस्टपर्यंत सप्ताह पाळला जायचा, पण अलीकडच्या काळात ही सगळं विसरत चाललं आहे. मला असं कधी कधी का असं पहा तुम्ही, पंधरा ऑगस्टचा दिवस आहे किंवा सव्वीस जानेवारीचा दिवस आहे, सगळ्या नोकरदारांनी तिथं उपस्थित राहायला पाहिजे, सगळ्या नागरिकांनी. खेड्यात मात्र खेड्यात मात्र असं होतं की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सगळी लोकं झेंडावंदनाला येतात. शहरामध्ये तुम्ही पाहत असाल की बरेच जण त्या दिवशी ट्रिपला जाण्याचं प्रयोजन करतात. बरेच जण काय होतं आहे, आता सरकारला फतवा काढावा लागला का तुम्हाला झेंडावंदनाला कुठंतरी गेलेलं तुम्हाला हे करावं लागेल. मला वाटते खेड्यात गेल्यानंतर जे काही स्वातंत्र्याचं वातावरण आहे, आजही लोक असं काही नाही की जे जबाबदार नागरिक आहे ते आजही झेंडावंदनाला हजर राहतात म्हणजे राहतात. झेंडागीत सुरू झालं, राष्ट्रगीत सुरू झालं की लोक उभे राहतात म्हणजे राहतात. तर मला वाटतं ही भावना महत्त्वाची आहे. आपल्याला स्वातंत्र्य भेटलं, त्यानंतर बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि ती घटना समर्पित करून हा देश चालायला लागला. परंतु ज्या वेळेला घटनेनं आपल्याला अधिकार दिले, आपल्याला स्वातंत्र्य दिलं, स्वातंत्र्य म्हणजे काही स्वैराचार नाही आहे, अधिकार दिले आपल्याला, ता व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला. पण आपण जर सार्वजनिक का कार्यक्रमामध्ये हुल्लडबाजी करणार असाल, एखाद्या शाळेत जाऊन एखादा कुणीतरी उठतो आणि गुटखा खाऊन थुकून टाकतो, एखादा अधिकारी किंवा कोणीही माणूस आपला एखादा झालेला रस्ता आहे, स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करतो आणि तो रस्ता रात्रीतून खणतो. तुम्हाला देश आपला वाटला पाहिजे, आपल्याला प्रत्येकाला हे राष्ट्र आपलं वाटलं पाहिजे, महाराष्ट्र आपला वाटलं पाहिजे, तालुका, जिल्हा, त्याचबरोबर आपलं गाव आपल्याला वा आपलं वाटलं पाहिजे. आणि मग तुम्ही रस्त्यावरती प्रेम करायला लागाल, शाळांवरती प्रेम करायला लागाल, तुम्ही मंदिरांवरती प्रेम करायला लागाल, माणसांवरती प्रेम करायला लागणार आणि मग बाकीचे कलह हे प्रश्न निर्माण होणार नाही. ही भावना जागवण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र होऊन फिरतोय. खूप उदंड प्रतिसाद आहे. काही ठिकाणी उघडे डोंगर पाहिले की आम्ही सांगतो की अरे पंचेचाळीस सत्तेचाळीसवरती टेम्परेचर गेलं आहे. हे टेम्परेचर पन्नासवर जाण्याची वाट पाहू नका, नाही तर पापडासारखे तळून निघू आपण. या डोंगरांवरती झाडं लावा, पावसाळा आहे, निसर्गाचं जतन करा, प्रदूषण थांबवा. प्लास्टिकचे थर दिसले कुठं गावात आम्ही सांगतो अरे हे प्लास्टिकचा कमी वापर करा. म्हणजे जेवढं काही आम्हाला लोकांपर्यंत पोचवता येईल, हे लोकांना सगळं माहीत आहे, परंतु काय त्याला कुणीतरी सांगत नाही, कुणीतरी बोलत नाही, हे सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि भारताचं जे स्वातंत्र्य आहे त्याचे अठ्ठ्याहत्तर वर्षे होत आहे, तर हे चिरायू होण्यासाठी, चांगला हा भारत महासत्ता होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. देशभक्ती म्हणजे काय हो, शेतकऱ्यानं शेतकऱ्याचं प्रामाणिकपणानं काम करावं.
शिक्षकांनी शिक्षकांचं काम करावं, नोकरदारांनी नोकरदारांचं चांगलं काम करावं, पोलिसांनी पोलिसांचं नीट काम करावं. हे जर काम केलं, हप्तेखोरी झाली नाही, शिक्षकांनी व्यवस्थित शिकवलं, बाकीच्या सगळ्यांनी जर व्यवस्थित, पुढाऱ्यांनी व्यवस्थित देशसेवा केली तर मला वाटतं भारत महासत्ता होण्यासाठी उशीर लागणार नाही. आणि हीच देशभक्ती, ही देशभक्ती पेरत आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये, मतदारसंघात फिरतोय. आपण लहानपणी प्रतिज्ञा वाचायचो किंवा म्हणायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझं माझ्या देशावरती प्रेम आहे. आता जर माझ्या देशावरती प्रेम आहे तर मग भांडणं मारामाऱ्यांचा प्रश्न येतो कुठं? मग माझ्या देशावरती प्रेम आहे तर एकमेकाच्या बांध कोरण्याचा प्रेम प्रश्न येतो कुठं? हे सगळं घडवण्यासाठी मला वाटतं हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न नक्की लोकांना आवडला आहे, लोक प्रतिसाद देत आहे. याच्यात नक्कीच माझा मतदारसंघ काहीतरी महाराष्ट्राला, देशाला आदर्श देईन ही मला याच्यातून अपेक्षा आहे.
साहेब, साधारण किती वर्षापासून तिरंगा यात्रा आपण काढतायत? सध्या निवडणुका जशा जशा जवळ येताना आपल्याला पाहायला मिळतात, अनेक जण आता जनसंवाद यात्रा काढताना दिसत आहेत. साधारण तुम्ही किती वर्षापासून ही सुरुवात केली आहे?
माझी दरवर्षी प्रजासत्ताक जनसंवाद यात्रा निघायची. ती साधारणतः दोन हजार अठरा एकोणावीस वीसपर्यंत ती चालत होती. वीसच्या नंतर वीसला निघाली, एकवी त्यानंतर कोरोना आला फेब्रुवारीमध्ये, मग एकवीस बावीसला आपण ती तिरंगा जनसंवाद यात्रा करू शकलो नाही. आणि मग अशा सगळ्या ह्या धावपळीमध्ये मधी तसा लोकांच्या भेटीभेटी तर कायमच आहेत, परंतु ह्या वेळेला परतच्याला मला जाणीव झाली की आपण ती जी तिरंगा जनसंवाद यात्रा काढत होतो त्यातून लोकांच्या भेटीगाठी चांगल्या होत्या, त्या लोकांचे प्रश्न समजून घेता येत होते. पण आता ही जी परिस्थिती आहे की स्वातंत्र्याला जर अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि ह्या निमित्तानं जर लोकांबरोबर आपण गेलो, मध्ये अमृत महोत्सवी वर्ष होतं तेव्हाही लोकांशी मी जी तिरंगा जनसंवाद म्हणजे माझी पंधरा ऑगस्टच्या दिवशी तर दरवर्षी मी माझी तिरंगा रॅली राहायची, त्यावेळेला मी पूर्ण मतदारसंघात झेंडा घेऊन हे करायचो. पण ह्या वेळेला मी ठरवलं की त्या तिरंगा यात्रेनं ठीक आहे, देशाबद्दल प्रेम अभिमान जागवणं, गाणे म्हणणं, तो दिवस एकदम राष्ट्रीय सण आहेच तो साजरा करणं, पण त्याच्या पलीकडं जाऊन म्हटलं आता प्रत्येक गावागावापर्यंत पोचता येते का? आता दोनशे सत्तावीस गावांमध्ये पोचतोय, खरं तर वाड्यांपर्यंत मला पोचणं शक्य नाही. आता वाड्यावाले म्हणतात का तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही, तर आता खरं तर मग तसं केलं तर ही दोन तीन महिने किंवा वर्षभर ही यात्रा काढावं लागेल. मला वाटतं आमदाराचं दोन काम आहेत, एक तर विकास कामं पण झाले पाहिजे, जनजागृती पण झाली पाहिजे, लोकांना भेटलं पण पाहिजे. आणि ह्या सगळ्यांचा जर मेळ साधायचा असेल तर प्रत्येक गावात मी जातोय, सगळ्यांना विनंती राहील की तुमच्या गावात मी जेव्हा येईन तर तेव्हा तुम्ही गावात या, राजकारण बिजकारण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही सगळे लोक एकत्र या आणि आपल्या देशाबद्दल एक प्रेम तुमच्या मनात काय आहे, माझ्या मनात काय आहे, एकदा आपण त्याबद्दल संवाद साधूया, हेच या निमित्तानं सांगतो.
अगदी शेवटचा प्रश्न, पाच वर्ष तुमच्या आमदारकीला आता पूर्ण होत आहेत, काही दिवसांनी आचार आचारसंहिता लागतील आणि पुन्हा निवडणुका जाहीर होतील.
धन्यवाद.
ज्या पाच वर्षापूर्वी तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये पठार भागामध्ये ज्यावेळेला तुम्ही प्रचारादरम्यान आले असाल किंवा त्याच्या अगोदर खूप वेळा या ठिकाणी येऊन गेलेत, अनेक समस्यांचा पाढा लोकांनी त्या काळात वाचलाही होता, मीडियाने देखील तो पूर्ण दाखवलेला आहे. मात्र आज तुम्ही प्रत्येक गावामध्ये जातायत, भेटीगाठी घेतायत, आजचा तुमचा दुसरा दिवस आहे. पठार भागावरती अनेक समस्या होत्या, ह्या दोन दिवसाचा काय अनुभव आलाय? जे पाच वर्षापूर्वी सांगितलेल्या समस्या आजही त्या समस्या आहेत तशाच आहेत की काही सुधारणा याच्यामध्ये झाली आहे? लोकांच्या बोलण्यातून काय आलंय?
एकंदरीत पठार भागातील जनता दो मी काल आणि आज आहे समाधानी आहे, कारण पहिली गोष्ट त्यांना आमदार कधी भेटत नव्हता, तर आमदार सहज उपलब्ध आहे कुठं लग्नात, दहाव्यात, कार्यक्रमात, जनता दरबारात. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक गावातल्या ज्या समस्या आहेत, मध्ये तर दोन वर्ष करोनात गेले, एक वर्ष सत्तेच्या बाहेर होतं, मला एक दीड वर्ष भेटलं, पण त्या काळामध्ये जी काही कामं झालेत, कामं सुरू आहेत, कामं मंजूर आहेत, त्यामुळे लोक समाधानी आहेत. कारण पहिलं काहीच येत नव्हतं, त्यापेक्षा आता खूप बरं आहे. आता म्हणजे मी जी काल अकरा गावांना भेट दिली, आजही पाच सहा गावांना, तर सगळीकडं चांगलं आणि विश्वासाचं वातावरण आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणी तर एकदम खुश आहेत, त्याबद्दल काही मत नाही. म्हणजे रोज हातभर राख्या आणि एवढं प्रेम सगळं चाललं आहे, तर म्हणजे लोकांचा जो विश्वास आहे आणि त्यांनी माझ्यावरती टाकला आहे, त्याला मी पात्र झालो आहे. नक्कीच लोकांची सेवा मी करत राहणार आहे आणि ह्याच विश्वासानं पुढं जाणार आहे. मला खात्री आहे की अकोले विधानसभा मतदारसंघाच्या कुठल्याही गावात गेलो तरी लोक माझं स्वागतच करतील, कारण त्यांना चार वर्षात पाच वर्षात मी जे काही प्रेम दिलं आहे ते मला वाटतं इथून मागं कुणीच देऊ शकलं नाही.
हा दौरा आता साधारण कसा असणार आहे, पुढचा टप्पा आणि किती दिवसाचा असणार आहे?
साधारणतः हा जोपर्यंत गावं संपत नाही सगळे वाड्यांना जाणं, मला परत एकदा मी मला माफ करा मायबाप जनतेला सांगतो का तुम्ही जिथं तुमचं गाव आहे त्या गावाच्या ठिकाणी या वाड्याच्या ठिकाणी मी येऊ शकणार नाही. वाड्यांच्या काही ज्या समस्या आहेत किंवा गावाच्या तुम्ही एका अर्जावरती लिहा. आता एक महिन्यात आचारसंहिता कदाचित लागू शकेन किंवा थोडंफार मागं पुढे एक दीड महिन्यात, परंतु त्या समस्या मला जेवढ्या सोडवता येतील तेव्हा मी आत्ता सोडवीन, काही नंतर सोडवन, पण तुमच्या भेटीला मी गावात येतोय, तुम्ही गावात सगळ्यांनी या. नंतरचा मोकळा वेळ भेटला तर तुमच्या वाड्यांवरती येण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि याच्या आधी लग्न सुखदुःखाच्या निमित्तानं, काही प्रसंगांच्या निमित्तानं किंवा कामाच्या निमित्तानं मी वाड्यापाड्यांवरती आलो आहे. आता ही जी तिरंगा जनसंवाद यात्रा आहे ती ही दोनशे सत्तावीस गावांमध्ये नेणार आहे. तिला जेवढा काही अवधी लागत वीस दिवस लागू द्या, पंचवीस दिवस लागू द्या, तीस दिवस लागू द्या, प्रत्येक गावापर्यंत ती पोचणार आहे. त्यामुळं तिला अवधी किती लागणार आहे हे मी निश्चित सांगू शकत नाही. रोजचे दहा अकरा गावं कसे तरी होतात, तेही प्रत्येकाला वेळ पूर्ण देणं आहे. लोकांना तीन तीन चार चार तास वाट पाहावी लागते, पण लोक वाट पाहत आहे. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर त्यांना तिष्ठत राहावं, वाट पाहायला लावावं अशी माझी बिलकुल बिलकुल इच्छा नाही आहे. परंतु प्रत्येक गावात गेलो, आता इथंच मी साडेबारा एकचा टाईम दिला होता, इथं साडेतीन वाजता आहे. आणि विशेष म्हणजे माझ्याबरोबरचे जे कार्यकर्ते अजून कुणीही भोजन घेतलेलं नाही, सगळे बरोबर आहे. म्हणजे असं पण तुम्हाला असं कुठं थकलेत, कुठे शिनलेत, कुणाची तक्रार आहे असं काहीच नाही. उलट विरोधक काय करायला लागलेत, कुठंतरी दोन रुपयाची पाजून कार्यक्रमात एक दोन, पण त्यांचे आम्ही दर्शन घेतो, बाबांनो सुधरा, तुम्ही पण ह्या देशाचे नागरिक आहेत. कारण काय होतं, विरोधकांकडं माझ्याबद्दल बोलायला काहीच नाही, माझ्याबद्दल बोलायला काहीच नाही. ते फक्त बोलतात हा आजीदादा बरोबर गेला, आजीदादा बरोबर गेला तर त्याचा तालुक्याला मतदारसंघाला फायदा झाला का तोटा? लोकांना विचारलं ते म्हणतात फायदा झाला. नक्कीच प्रत्येक गावाला फायदा झाला आहे. आणि दुसरा प्रश्न त्यांचं म्हणणं आहे की बुवा हा रागीट आहे. आता मग रागीट आहे तर आता माझ्याबरोबर आज तुम्ही अनुभव घेतला, एक असं पिलेली व्यक्ती आली होती, त्याला मी काय नाही बाबा म्हटलं ये पुढं तुझं दर्शन घेतो. आता त्याच्या पलीकडं तर काही करू शकत नाही. आता त्याची पात्रताच तशी असेल तर त्याला नाईलाज.
नक्कीच आपल्यासोबत होते अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे. तिरंगा जनसंवाद यात्रा त्यांची दोन दिवसांपासून पठार भागामध्ये या ठिकाणी सुरू आहे आणि आज जो काय जो काही कार्यक्रम हा घारगावमध्ये त्यांची देखील या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला, मोठा प्रतिसाद देखील या परिसरामध्ये सध्या तरी पाहायला मिळतोय. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Ghargaon, Ahilyanagar.